नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर येत्या 31 मार्चला आहे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा प्रकटदिन. तर तो कसा साजरा करायचा आहे त्या संदर्भातली माहिती मी आज देणार आहे. कारण जे कोणी नवीन सेवेकरी असतील किंवा जे कोणी पहिल्यांदा हा दिवस साजरा करत असतील त्यांना योग्य प्रकारे तयारी करता यावी त्यासाठी हा व्हिडिओ मी आज लवकर तुमच्यासोबत शेअर करत आहे. उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसुयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्याचा तूच स्वामी, आम्हा कैवाऱ्याचा तूच स्वामी. तर मंडळी, अशा प्रकारे आपण स्वामी समर्थ महाराजांचा गजर करायचा आहे. कारण की आपल्यासाठी, सर्व स्वामी भक्तांसाठी हा जणू काही दिवाळीचा सण आहे असं सर्वांना वाटावं अशा प्रकारे आपण घराची स्वच्छता करायची आहे. छान त्या दिवशी आपल्या देव्हाऱ्याजवळ देव्हारा स्वच्छ करून लाइटिंग वगैरे तुमच्याकडे असेल तर तशी करून घ्यायची आहे. दरवाजाच्या बाहेर छान पणत्या लावून घ्यायच्या आहेत. जो आपला उंबरठा आहे त्याला सुद्धा सुंदर असं हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. आपला दरवाजा जो आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याला आंब्याची डहाळी किंवा तोरण जे काही तुम्ही आणलं असेल ते सर्व लावून घ्यायचं आहे. जसं आपण एखाद्या सणाला, सणासुदीला आपलं घर सजवतो, ज्या ज्या गोष्टी करतो ते सगळं सगळं आपल्याला आज करायचं आहे. आपल्या उंबरठ्यासमोर एक सुंदर अशी रांगोळी सुद्धा काढून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे घर सजवून झाल्यानंतर आपण देवपूजेला मस्त बसायचं आहे. तर देवपूजेमध्ये आपण विशेष आज काय करणार आहोत, तर अर्थातच आपल्याकडे जी स्वामींची मूर्ती असेल, मग तुमच्याकडे कसली असेल, पंचधातूची असेल किंवा तुमची पितळेची असेल किंवा तुमच्याकडे चांदीची जी मूर्ती असेल त्या मूर्तीवरती तुम्हाला दुधाने पाण्याने हा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर सर्वात पहिले 11 वेळा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ हा जप तुम्ही जो साधा भोळा जप आहे, जेव्हा तुम्हाला काही वाचायला वेळ नाहीये त्यांच्यासाठी हे मी सांगत आहे. तर त्यांनी पाण्याने अभिषेक करून जप म्हणत राहायचा आहे. 108 वेळा म्हणाला तर अतिउत्तम. आणि त्याच्यानंतर पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. मग तुमच्याकडे वेळ नसेल तर फक्त 11 वेळा म्हणा किंवा 108 वेळा तुम्ही जप करत म्हणालात आणि अभिषेक करत राहिलात तरी सुद्धा चालू शकेल. तर हे करून झाल्यानंतर पुन्हा एकदा जल अभिषेक करून घ्यायचा आहे. पंचामृत नसेल तर काही हरकत नाही, दूध साखर घेऊन केला तरी चालेल किंवा फक्त पाणी घेऊन केला तरी सुद्धा चालेल. स्वामी आपल्याला कधीच म्हणत नाहीत की मला हे हवं आहे, मला ते पाहिजे. त्यानंतर जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अशा प्रकारे अभिषेक करू शकता. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर सर्वप्रथम तुम्ही अभिषेक सुरू करताना गणपती अथर्वशीर्ष म्हणून घ्यायचा आहे एक वेळा. तर फलश्रुती म्हणायची ह्याच्यामध्ये गरज नाही, फलश्रुती तुम्ही स्किप करून वाचू शकता. त्याच्यानंतर दुसरं तुम्हाला पुरुष सुक्तम म्हणून घ्यायचं आहे, त्यानंतर श्री सुक्तम म्हणायचं आहे आणि त्यानंतर पवमान सुक्त म्हणायचं आहे. हे झाल्यानंतर सर्वात शेवटी तुम्हाला रामरक्षा म्हणून घ्यायची आहे आणि त्यामध्ये सुद्धा तुम्हाला फलश्रुती वाचायची गरज नाही. श्री सुक्तम, पवन सुक्तम हे सगळं तुम्ही संस्कृत किंवा प्राकृत, तुम्हाला जी भाषा सोपी वाटेल, जे तुम्हाला वाचायला सोपं वाटतं ते सगळं तुम्ही वाचू शकता, त्या भाषेमध्ये तुम्ही वाचू शकता. आणि सगळी माहिती तुम्हाला आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या पुस्तकामध्ये, म्हणजे आपले नित्यसेवेचं जे पुस्तक आहे जे आपल्या केंद्रामध्ये सुद्धा मिळतं आणि ॲमेझॉनवरती सुद्धा उपलब्ध आहे, ते घेऊन त्याच्यामधून तुम्ही वाचू शकता. तर हे झाल्यानंतर आपला अभिषेक संपन्न होणार आहे. अभिषेक संपन्न झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे आणि ती तुम्ही तांदळामध्ये ताम्हणामध्ये घेऊन त्याच्यामध्ये महाराजांना तुम्ही विराजमान करून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही पाट जर ठेवणार असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. पाटावरती विराजमान करा किंवा तुम्ही वेगळी बैठक मांडून घेणार आहे तर तसे तुम्ही करू शकता. सजावट वगैरे करून घेणार आहे तिथे तुम्हाला ठेवायचं आहे स्वामींना तर तसं तुम्ही करून घ्या. आणि त्याच्यानंतर छान असं तुम्ही तांदळाचं स्वस्तिक काढा आणि त्याच्यावरती तुम्ही स्वामींना विराजमान करा. तर अर्थातच आज स्वामींचा प्रकट दिन असल्यामुळे तुम्हाला छान असं हिना अत्तर खूप तुम्ही त्यांच्या वस्त्राला वगैरे व्यवस्थित आपल्याला सुवास घरभर पसरला पाहिजे असं व्यवस्थित अत्तर लावून घ्या मूर्तीला. त्याच्यानंतर महाराजांना आपल्याला छान असा चंदनाचा टिळा सुद्धा आज लावायचा आहे. जो आपण गुरुवारी ज्या सेवा करतो त्याच सगळ्या करायच्या आहेत, पण आज स्पेशल दिवस आहे त्याच्यामुळे करायचं म्हणजे करायचंच आहे. तर चंदनाचा टिळा लावून घ्यायचा आहे. छान नवीन वस्त्र जर असेल तुमच्याकडे तर ते स्वामींना तुम्ही परिधान करा किंवा तुमच्याकडे जे कोणतंही पिवळ्या रंगाचं किंवा ऑरेंज केशरी रंगाचं जे काही वस्त्र असेल, मुकुट असेल, फेटा असेल, ते सगळं तुम्ही महाराजांना आज परिधान करायचे आहेत नवीन गोष्टी. त्याच्यानंतर जर तुमच्याकडे फुलांची माळ असेल, जर छोटी मूर्ती असेल तर तुम्ही चाफ्याची फुलं किंवा झेंडूची पिवळी केशरी रंगाची जी फुलं असतात ती अर्पण करा. आणि जर मोठी मूर्ती असेल तर फुलांची माळ ही तुम्ही महाराजांना घालायची आहे. तर ही झाली जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यासाठी काय सेवा करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे फोटो आहे, तस्वीर आहे तर त्याला सुद्धा तुम्ही गोमूत्र किंवा तुळशीचं पत्र घालून जे गंगाजल असेल तुमच्याकडे तर त्याने तुम्ही छान असं स्वच्छ करून घ्यायचं आहे जिथे तुम्ही फोटो ठेवणार आहे ती जागा. आणि नंतर फोटोला सुद्धा छान शुद्ध जलाने व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पंचामृताचे थोडेसे तुम्ही शिडकावा करायचा आहे फोटोवरती आणि व्यवस्थित फोटो पुसून घ्यायचा आहे. तर शिडकावा करताना तुम्ही जर दुर्वा घेतल्या आणि त्याने केला तरीसुद्धा चालेल. आणि त्याच्यानंतर फोटोसाठी सुद्धा वस्त्र मिळतात, तर तशा प्रकारची वस्त्रसुद्धा तुम्ही स्वामींना फोटोला तसं घालून सजवलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि नंतर फोटोला अर्थातच आपल्याला फुलांचा जो हार आहे तो आपण घालून घ्यायचा आहे. आणि सकाळ संध्याकाळ आपल्याकडून आजच्या दिवशी आरती ही झालीच पाहिजे. तर 3 ते 5 वेळा तुम्हाला आजच्या दिवसामध्ये जितकं जमेल तितका वेळा आपल्याला व्यवस्थित असं नामस्मरण करायचं आहे आणि आरतीसुद्धा करायची आहे. तर तुम्ही आजच्या दिवशी तुम्हाला काही जमणार नसेल तर सारामृत म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचा अध्याय तर ते तुम्हाला वाचून घ्यायचं आहे, 11 माळी जप करायचा आहे आणि एक वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तर स्वामी चरित्र सारामृत जे आहे ते तुम्हाला आज जर जमलं तर सगळे 21 अध्याय आजच्या एका दिवसामध्ये वाचून घेण्याचा प्रयत्न करा. तसं जर झालं तर अतिउत्तम. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, दररोज तुम्ही 3 अध्याय वाचण्याचा आजपासून जर तुम्ही संकल्प केला तर हे तुम्ही कायमस्वरूपी करा. तुम्हाला इतका सुंदर अनुभव येईल की म्हणजे खरंच तुमच्यासारखं भाग्यवान कोणी नसेल. तर रोज सारामृतातील 3 अध्याय, 11 माळी जप आणि एक वेळा तारक मंत्र हे तुम्ही दररोज करा. म्हणजे 3 अध्याय जर तुम्ही वाचले दररोज तर तुमचं आठवड्याला प्रत्येक वेळी म्हणजे 21 अध्याय वाचून होतील. हे तुम्ही कायम सुद्धा करू शकता. असं नाही की प्रकट दिन आहे म्हणूनच आपल्याला करायचं आहे. आणि महाराजांना मुजरा करायला विसरायचा नाही. मुजरा हा 3 वेळा तरी दिवसातून करा. छान वाकून झुकून आणि मोठ्याने महाराजांचा जय जयकार करायचा आहे. सारामृताचं मी तुम्हाला सांगितलंच आहे की खूप फायदेशीर आहे, तर तुम्हाला ते सुद्धा तुम्ही वाचून घ्या. जर तुम्हाला तुमच्याकडे गुरुचरित्र सारामृत असेल तर ते सुद्धा तुम्ही या दिवसापासून त्याचं पारायण सुरू करू शकता. 11 वेळा तारक मंत्र म्हणायला विसरू नका. आणि ह्याच्यामधले सुद्धा गुरुचरित्र सारामृतातील तुम्ही कोणते अध्याय वाचू शकता तर 9वा, 14वा आणि 18वा हे प्रभावशाली अध्याय आहेत, तर त्यांचं सुद्धा तुम्ही वाचन आजच्या दिवशी त्या दिवशी करू शकता. तर प्रकट दिनाच्या दिवशी अशा खूप साऱ्या सेवा आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे अजून काही तुम्हाला करायचं असेल, चांगलं वाचन सुरू करायचं असेल ते सुद्धा तुम्ही करू शकता. आणि याशिवाय आपल्याला अजून एक गोष्ट करायची आहे, तो म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा जप हा तुम्हाला जितका जास्तीत जास्त करायला जमेल तितका जास्तीत जास्त पूर्ण दिवसभर करायचा आहे. आपण काम करत असू, इतर गोष्टी करत असू तेव्हा सुद्धा तुम्ही हा मंत्र दिवसभर आपल्या घरामध्ये लावून ठेवायचा आहे. आता हे सगळं पूजा झाल्यानंतर आपला प्रश्न येतो तो म्हणजे महाराजांना आपण नैवेद्य काय अर्पण करणार आहोत.
तर हे बघा, नैवेद्य आपला साधा भोळा असेल, जे आपण घरामध्ये साधं जेवण बनवतो ते सुद्धा आपण महाराजांना अर्पण केलं तरी सुद्धा चालणार आहे. वरण भात करायचा आहे. घेवड्याची जर तुम्हाला भाजी मिळाली तर ती महाराजांना आवडते, तर ती सुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि त्याशिवाय पुरणपोळी जर तुम्हाला जमली बनवायला तर अतिउत्तम, ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. आता कांदा लसूण विरहित आपल्याला महाराजांना जेवण द्यायचं आहे, तर हा नैवेद्य कांदा लसूण विरहित असेल याची तुम्ही काळजी घ्या. आता महाराजांना कांदा भजी ही खूप आवडते, पण तुम्ही जे नैवेद्याचं ताट ठेवणार आहे त्याच्यामध्ये ते ठेवू नका, तुम्ही साईडला ठेवू शकता. तर ते कांदा भजी जर तुम्ही ठेवली तर नैवेद्याच्या ताटामध्ये आपल्याला हे ठेवायचं नाहीये. तर तुम्ही गोड म्हणून मग दुसरं काही करू शकता, खीर वगैरे बनवली तरी चालेल जर तुम्हाला पुरणपोळी बनवणं हे शक्य नसेल. तर असं तुमच्या आवडीनुसार सुद्धा तुम्हाला जर बेत ठेवायचं असेल तर श्रीखंड पुरी वगैरे आणि वरण भात, एखादी भाजी, तर असं सुद्धा तुम्ही ठेवू शकता. पण महाराजांना घेवड्याची भाजी ही खूप आवडायची, तसं किंवा पिठलं भाकरी असं जर तुम्ही ठेवलं तरी सुद्धा चालू शकतं, कारण महाराजांना बेसनाचे पदार्थ हे खूप आवडतात. तर बेसनाचे लाडू जरी सुद्धा तुम्ही ठेवले तरी सुद्धा चालणार आहे. आणि मठात जर जाणार आहात किंवा दत्त मंदिरात जाणार आहात तर उघड्या हाताने जाऊ नका. तिथे खडी साखर, हार, पेढे हे मठात केंद्रात नेहा, केळी हवं तर नेऊ शकता आणि तिथे सुद्धा तुम्ही महाराजांच्या चरणी हे सगळं अर्पण करू शकता. महाराजांना पिवळी फुलं वाहा किंवा पिवळा फुलांचा हार तुम्हाला मिळाला तर तो सुद्धा तिथे घेऊन जा आणि दिवसभर आपल्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा मनामध्ये सुद्धा चालू ठेवायचा आहे. घर असं छान दिव्यांनी लख्ख करून टाकायचं आहे, जणू काही आपल्या घरी दिवाळी आहे असं लोकांना वाटलंच पाहिजे, इतका तो मोठा दिवस आहे आपल्यासाठी. त्यामुळे तुम्ही मनापासून सेवा करा, संपूर्ण दिवस महाराजांची इतकी सेवा करा की स्वामींना तुम्हाला हा प्रसन्न करून घेण्याचा दिवस आहे. त्यामुळे हा वर्षातून एकदाच हा दिवस येतो, त्यामुळे जितकं तुम्हाला वाचन पठण करणं जमेल तितकं स्वामींची आपल्यावरती कृपा करून घ्या, इतकंच तुम्हाला मी सांगू शकते. कारण स्वामी हे चराचरात आहे, तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो नसेल, काहीही हरकत नाही, स्वामी सगळीकडे आहेत. त्यामुळे तुम्ही जिथे असाल तिथे स्वामींचं मनामध्ये नामस्मरण करा. सगळ्या गोष्टी वाचायला जमल्या नाहीत तर काही म्हणजे जमलं तर अतिउत्तमच आहे, पण तुम्ही ऑफिसला जाणार असाल किंवा अजून काही तुमच्याकडे महत्त्वाची कामं असतील त्या दिवशी की शक्य नसेल एका ठिकाणी बसून हे सगळं करणं, तर मनामध्ये अखंड जप चालू ठेवा आणि सकाळी ऑफिसला जाताना तुम्ही फक्त 11 वेळा स्वामी समर्थ महाराजांचं जप करा आणि त्याने तुमच्याकडे मूर्ती असेल त्याचा अभिषेक करून मूर्तीला व्यवस्थित मंदिरामध्ये पुन्हा आपल्या विराजमान करून नमस्कार करून त्यांना तुमच्याकडे जी काही फुलं वगैरे आहेत, धूप दीप अगरबत्ती पंचामृत ठेवा महाराजांना, पंचामृत ठेवा तुम्ही महाराजांना प्रसाद म्हणून. आणि साधी सोपी पूजा करून जरी तुम्ही हा दिवस साजरा केला तरी सुद्धा चालू शकतं.
तर वेळेअभावी तुम्ही हे गोष्टी करू शकता, पण ज्यांना वेळ आहे त्यांनी नक्की नक्की ह्या गोष्टी सगळ्या करा. आणि जर तुमच्याकडे उटणं असेल, वासाचं तेल असेल तर ते सुद्धा तुम्ही महाराजांना जेव्हा अभिषेक करणार तेव्हा लावू शकता. तसेच तुमच्याकडे जेव्हा फोटो असेल तर फोटोला सुद्धा छानपैकी सजवता येतं. असं नका समजू की मूर्तीला सगळं करता येतं. फोटोला सुद्धा तुम्ही छान त्यांच्या कपाळावरती, चरणावरती, छातीवरती जे चंदन आहे त्याने व्यवस्थित असं बोटं उमटवू शकता. त्याने सुद्धा बरेचसे लोक फुलांचं वगैरे असं म्हणजे हार वगैरे असं छान अशी डिझाईन करतात. बघा तुम्हाला नेटवरती म्हणजे यूट्यूबवरती पण असे व्हिडिओ मिळतील की कशा प्रकारे तुम्ही चंदनाने सुद्धा व्यवस्थित असं महाराजांना फोटोला सजवू शकता. तर असे तुम्ही हा दिवस पूर्ण असा छान असा सेवेमध्ये आपल्याला घालवायचा आहे. व्यवस्थित तुम्हाला अध्याय वाचून घ्यायचे आहेत आणि महाराजांची आपल्यावरती कृपा राहावी, आपल्यावरती आयुष्यभर त्यांची कृपा राहावी यासाठी कायमच आपल्याला महाराजांची सेवा करायची आहे. तर हा दिवस तर स्पेशल आहेच. तर तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त येणाऱ्या स्वामीमय शुभेच्छा आणि संपूर्ण हे जे येणारे 21 दिवस आहेत ते तुमचे भक्तीमध्ये जावोत हीच तुम्हाला सदिच्छा. तर आजचा भाग हा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वांना स्वामी प्रकट दिन हा कसा साजरा करायचा आहे याबद्दलची माहिती मिळेल. तर पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.